आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
रामकृष्ण हरिनामाचा जप करीत टाळ मृदंगाच्या गजरात सटाणा येथून आषाढी एकादशीच्या निमित्त पायीवारीचा शुभारंभ देव मामलेदार यशवंतराव महाराज यांचे दर्शन घेऊन ती देवांचे कीर्तनकार हरिभक्त पारायण नाना महाराज यांच्यात मार्गदर्शनाने करण्यात आला. या दिंडीचे मुंजवाड येथे स्वागत करण्यात आले. गत चाळीस वर्षापासून मुंजवाडचे ग्रामस्थ हरिभक्त पारायण चिंदा म्हसू जाधव, मडगावचे ग्रामस्थ हरिभक्त पारायण पितांबर बाबासाहेब यांच्या मार्गदर्शनाने वारीचा शुभारंभ करण्यात आला होता. ती परंपरा आजही सुरू आहे. गेल्या तीस गेल्या वीस वर्षापासून नाना महाराज तिळवणकर यांच्या मार्गदर्शनाने वारी अविरत चालू आहे. दुपारी मुंजवाड येथे आगमन झाल्यानंतर लोकनियुक्त सरपंच यशस्वी निलेश जगताप यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन तसेच तुळशी वृंदावनाची पूजा करून दिंडीचे स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतीचे उपसरपंच हरिअण्णा जाधव, ग्रामपंचायतीचे वसुली अधिकारी भिका जाधव, मुरलीधर जाधव, किरण पाटोळे आदी जण उपस्थित होते. पायी दिंडी सटाणा, मुंजवाड, मडगाव, नवे निरपूर, तिळवण, वटार, खमताणे, पिंपळदर, कंधाणे येथील आदी भाविक दिंडीत सहभागी झाले होते. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल, खमताणे.